पावसाच्या पाण्यामुळे तुमची त्वचा टॅन झाले, मग या टिप्स फॉलो करा. पावसाच्या पाण्यामुळे तुमची त्वचा टॅन होऊ शकते. पावसाळ्याचा त्वचेवर टॅनिंगसह अनेक प्रकारे परिणाम होतो. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल, परंतु हे खरे आहे की पावसाच्या पाण्यामुळे तुमची त्वचाला टॅनिंगची समस्या उद्भवू शकते. पावसाच्या पाण्यामुळे तुमची त्वचा टॅनिंग होण्याचे अनेक कारणे असू शकतात. पावसाच्या पाण्यामुळे सुद्धा तुमची त्वचा टॅन होऊ शकते. अनेक लोक असे म्हणतात की पावसाचे पाणी त्वचेसाठी खूप फायदेशीर असते, पण पावसाच्या पाण्यामुळे त्वचा टॅन होते. टॅनिंग कमी करण्यासाठी तुम्ही काही घरगुती टिप्स नक्कीच फॉलो करू शकता. यासाठी मी तुम्हाला एक फेस पॅक सांगणार आहे. 1 चमचा लिंबाचा रस आणि 1 चमचा मध एकत्र करून चेहऱ्याला लावा. 20 ते 25 मिनिटांनी चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. फ्रेश टोमॅटोचा रस घेऊन तुम्ही व त्यामध्ये मध, गुलाबजल हे मिश्रण तयार करून हा फेस पॅक 15 ते 20 मिनटं चेहऱ्याला लावून ठेवा व थंड पाण्याने चेहरा धुवा. टोमॅटोमध्ये लायकोपिन असते, जे सूर्यकिरणापासून त्वचेचे संरक्षण करते. दुसरा फेस पॅक, कच्चा बटाटा बारीक करून त्यात एकचा रस काढा आणि त्यात एलोवेरा जेल घाला. त्यानंतर हे मिश्रण चेहऱ्याला 10 ते 15 मिनटं लावून ठेवा. थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुवा. दुसरा फेस पॅक, 1 चमचा दही आणि चिमूटभर हळद एकत्र करून पेस्ट बनवा. ही पेस्ट त्वचेवर लावा. 20 ते 25 मिनिटांनी तुम्ही चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. यामुळे पावसामुळे होणारी चेहऱ्यावरचे टॅनिंग कमी होते. तुम्ही हा पॅक नक्कीच ट्राय करा.